दरवर्षीप्रमाणे यावर्षीही melghat आतल्या आदिवासी बांधवांबरोबर रवी राणा आणि Navneet Rana यांनी होळीचा सण साजरा केला. आचारसंहिता काहीच दिवसात लागणार असल्याने यंदा त्यांनी तो सण थोडा आधी साजरा केला. यावेळी त्यांनी आदिवासी महिलांना साड्याही दिल्या. पण हे साड्या देणं त्यांना चांगलंच महागात पडलंय असं दिसतंय, कारण या साड्या आहेत की मच्छरदाण्या असा सवाल तिथल्या महिलांनी केलाय. राणा दाम्पत्याने दिलेल्या साड्यांचा दर्जा पाहून melghat आतल्या आदिवासींमध्ये संतापाचं वातावरण आहे. या साड्यांवरून महिला सवाल करत असतानाचे व्हिडिओजही समोर आलेत, ते व्हायरलही झालेत. द्यायची होती तर जरा ठीकठाक द्यायची ना, ही अशी साडी कशाला द्यायची, सगळी जाळी आहे ही साडी म्हणजे, अशा भावना व्हिडिओमध्ये महिला व्यक्त करताना दिसतायत. त्यावरच आज रवी राणांना प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी माझी आई साडी नेसते तशीच साडी नागरिकांना दिली आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आता मला एक सांगा, रवी राणा किराणा वाटते दिवाळीमध्ये, तेव्हा विरोधक टीका करतात. मी त्यांना नेहमी म्हणतो की नेत्यांनी इन्कमिंग केल्यापेक्षा थोडं आउटगोईंग केलं पाहिजे. आज रवी राणा लोकांची बिमारी आहे त्यांना मदत करते, शिक्षण आहे त्यांना मदत करते, लग्न आहे त्यांना मदत करते, मयत आहे तिथं मदत करते, एखादा बेरोजगार त्याला मदत करतो. आज दिवाळीमध्ये दोन ते तीन लाख लोकांना घरपोच आपण किराणा देतो. आज या ठिकाणी सहा लाख ऐंशी हजारपेक्षा जास्त साड्या आपण गोरगरिबांना, आदिवासी melghat भाग असो, दर्यापूर मतदारसंघ, तिवसा, अचलपूर, amravati, बडनेरा सगळ्या भागामध्ये गोरगरिबांना एक हळदी कुंकाच्या माध्यमातून एक बहिणीला, आईला जे साडी देण्याचं काम Navneet Rana केलेलं आहे. सहा लाख ऐंशी हजार साड्या या जिल्ह्यामध्ये वाटल्या. त्यामुळे हळदी कुंकाच्या कार्यक्रमात महिलांचा सत्कार केला, सन्मान केला आणि त्याच्यामध्ये कोणीतरी एक साडी घेऊन उभा राहते आणि या साड्या खराब आहे. मला असं म्हणणं आहे की तुम्ही किराण्यावर राजकारण करता, रवी राणा गोरगरिबांना मदत करते त्याच्यावर राजकारण करता. सहा लाख ऐंशी साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का? मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही दोन तीन लाख साड्या पडलेल्या आहेत त्यांनी तिथं येऊन पहा. एक नंबर साडी आहे जे माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या, ती क्वालिटीची साडी मी आई बहिणींना दिलेली आहे. आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल, तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल एक हजार साड्या त्यांच्या घरी पाठवतो, त्यांनी त्यांच्या घरी बसून तपासून घ्या. पण असं फुकटछाप राजकारण करून, खोटं राजकारण करून कुठेतरी बदनामी करणं एका महिलेची, एका चांगल्या कामाला डाग लावणं हे विरोधकांनी बंद केलं पाहिजे. याला नक्की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण amravati जिल्ह्याची जनता धडा शिकवेल. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.